चकटाळा बैलबाळा बैल गेला पनवाडा, पनवाडाची आदला वाती माती दिला कुंभाराच्या हाती, कुंभाराला गंधन सेम सेम गेली चमकत चमकत, बैल आला चमकत चमकत, जळती बोलो बैल पाते जरा तोरणीच्या पुढा.
भारत देश हा कृषीप्रधान देश मानला जातो आणि या भारत देशामध्ये विविध जाती आणि अ, जाती यामधील लोक राहणीमान करतात आणि महाराष्ट्र हा शेतकऱ्यांच्या अ, राज्य मानले जातो आणि अनेक पद्धतीची शेती होत असते आणि त्या शेतीचा एक अ, अनोख्या पद्धतीचा अ, रूप पाहताच मानलेला जातो सण आणि तो असतो शेतकऱ्यांचा मोठा आनंदाचा सण. आपण पाहू शकता त्याच पार्श्वभूमीवर गोंदिया जिल्ह्यातील ग्राम ठाणा येथे मोठ्या प्रमाणात आज अ, पोळा आणि तान्हा पोळा साजरा केला जा- केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर आपण बघू शकता लहान छोटे अ, बाल जे कलाकार आहेत आपले अ, वेशभूषा व छोटे नंदी आहेत ते आपले नंदी आज इथं कार्यक्रमस्थळी आलेले आहेत आणि अ, अनोख्या पद्धतीचा हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आणि आपण बघू शकता अ, कार्यक्रमाच्या माध्यमातून की लहान जे मुलं असतात त्यांना अ, त्यांच्या जीवनाची प्रोत्साहन मिळण्याकरिता अनेक पद्धतीचे कार्यक्रम घेतले जाते आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना नवी दिशा मिळण्याकरिता हे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. तान्हा पोळा आणि पोळ्याचा सण महत्त्वाचा असते आणि अ, एकत्रित पाहिला तर आज तांत्रिकच्या युगामध्ये, आज यंत्राच्या युगामध्ये कुठेतरी आजसुद्धा बै बैलांचं महत्त्व आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ग्राम ठाणा इथं मोठ्या प्रमाणात आज तान्हा पोळ्याचं आयोजन केलं करण्यात आलेले आहे. काही आपल्यासोबत येथील नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल भाऊ, आज तान्हा पोळा इथं होत आहे, अ, नेमकं महत्त्व काय आहे तान्हा पोळ्याचं, काय सांगाल?
तान्यापोळाच्या तान्यापोळाच्या महत्त्व म्हणजे खऱ्या अर्थाने मी ह्या जिल्हा परिषद क्षेत्रातील सदस्य असून आठ वर्ष या ठिकाणी या कार्यक्रमाला ज्या ठिकाणी अ, घेण्याचे हे नेमकं काम करत आहेत, त्यामधून एक निदर्शनात येत आहे की आपल्याकडे जे यांत्रिक शेती झाल्यामुळे खऱ्या अर्थाने हे जे आपण बैलपोळा किंवा बैल आहेत हे कुठंतरी कमी पडलेले आहेत. ह्यामुळे शेतीवर कुठंतरी वेगळ्या पद्धतीचा परिणाम होत आहे. त्यामधून जे शेतीमधून जे आपल्याला पोषक तत्व मिळायला पाहिजे होतं की शेतीमधून आपल्याला अन्न चांगला मिळायला पाहिजे होतं, मिळू शकत नाही. म्हणून मला एक संदेश द्यायचा आणि तान्यापोळ्याच्या माध्यमातून स- सध्या संदेश हे लोकांपर्यंत जात असेल तरी त्या लोकांनी ह्या गोष्टीला समजणे गरजेचे आहे की आपण आपल्याकडे बैल पाळणे गरजेचे आहे, गायी पाळणे गरजेचे आहे, म्हशी पाळणे गरजेचे आहे. त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्याकडे जेव्हा शेणखत तयार होईल तेव्हाच आपण कुठंतरी एक चांगलं स्वच्छ आणि शुद्ध अन्न आपण ग्रहण करू शकतो, अन्यथा मिळू शकत नाही आणि आपण आरोग्याकरिता कुठंतरी घातक ठरू. म्हणून मी माझा एक संदेश आहे जनतेला की आपण आरोग्य चांगलं राहील तर आपण पुढच्या काळापर्यंत चांगलं राहू शकतो. त्याकरिता खऱ्या अर्थाने बैल पाळावं हेच मी त्यांना विनंती करणार.
दुष्यंत भाऊ, अ, आपल्यासोबत दुष्यंत भाऊ सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत अ, करणार आहोत. अ, सध्याच्या घडीला जे युवक असतात ते यंत्राच्या मागे धावत असतात आणि शेतकऱ्याचा अ, मोठा यंत्र म्हणजे बैल आणि त्यांचा नांगर हे महत्त्वाचे त्यांचे यंत्र असतात. मात्र आज कुठेतरी यंत्रणाकडे लोक धावताना मिळत आहे, कसं पाहता याकडे?
आज ग्राम ठाणा येथे एक मोठ्या रूपाने भव्य दिव्य कार्यक्रम आज तान्हा पोळाचा आज आयोजकांनी घेतलेला आहे. मागील आठ वर्षापासून हे कार्यक्रम घेत आहेत आणि खरं अर्थ तान्हा पोळाचा आहे की जे विद्यार्थी आहेत किंवा जे पुढ पुढची जे पिढी आहेत येणारी, त्यांना हे जे आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, त्याची एक जाणीव झाली पाहिजे. कारण की आता एक टेक्नॉलॉजीमुळे आता दुरावून होत आहे आपल्या संस्कृतीसोबत आजची पिढी. पण आता असं होणार नाही, कारण की जे आपली येणारी पिढी आहे ती तिला जे जाणीव झाली पाहिजे की आपले जे परंपरा आहेत आणि जे बैलांचं जे महत्त्व आहे आणि आपले जे बैलांच्या शिवाय आपण शेती करू शकत नाही. ट्रॅक्टर आले असतील किंवा टेक्नॉलॉजी पण आले असेल आहे, पण जे जसं आता वट्टी साहेबांनी सांगितलं की जसं आपण पोषण आहार असतो, जेव्हा जसं आता आपण ऑर्गॅनिक शेती करत होतो, पण ते आता तसं झालेलं नाही. सगळं आता याच्यामध्ये पूर्ण फ्रोझन गोष्टी आपल्याला आता खायला मिळत आहे. तर मी आयोजकांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी असंच सतत मोठ्या रूपाने नेहमी असा कार्यक्रम राबवत जावा. धन्यवाद.
निश्चितच होतच आमगाव जिल्हा पंचायत समितीचे सभापती व उपसभापती आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काय सांगाल, दरवर्षी तान्हा पोळा होत असते, आजच्या घडीला आपण कार्यक्रमाला उपस्थित झाला, नेमकं काय सांगाल शेतकऱ्यांना?
दरवर्षीप्रमाणे ठाणा येथे एकता मित्र मंडळातर्फे तान्हा पोळा भरवण्यात येतो. खरोखरच म्हणजे कसं आहे की हा तान्हा पोळा भरवणे म्हणजे लोकांना एकत्रित करणे आणि आपला सण काय आहे त्याची जाणीव करून देणे आणि आपल्या मुलांना, छोट्या छोट्या बालगोपालांना बैल काय आहे, बैलाची आवश्यकता काय आहे आणि मानवी जीवन म्हणजे शेतकऱ्यांना त्याचं काय महत्त्व आहे हे त्यांना कळलं पाहिजे. आणि आज कुठेतरी आपल्या ते जनावरं कमी होऊन राहिले आणि जनावरं हे असणे फार गरजेचं आहे. पृथ्वीचा समतोल राखायचा असेल तर जनावर हे आपल्या सोबतीला, पशुपक्ष सोबतीला असणे खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी आज धान्य पिकवत आहे, रासायनिक खतांचा वापर करत आहे, तर आपल्या घरी जर गाय बैल असेल तर शेणखत मिळेल आणि त्याने शेती ही चांगली होईल आणि अन्न आपल्याला चांगलं मिळेल आणि जेणेकरून आपली जी प्रकृती आहे ती आपली चांगली राहील. आणि पूर्वीच्या काळी सुद्धा असेच अन्न पिकवणं शंभर वर्ष दीडशे वर्ष लोक जगत होते, परंतु आता आम्ही पन्नास ते साठ वर्ष चाळीस वर्षापर्यंत जीवन जगत आहोत. तर आपण कुठेतरी त्याच्यात बदल केला पाहिजे आणि आपले जे परंपरा आहे ती वाचवली पाहिजे.
त्या सभापती सुद्धा मॅडम आहेत आपल्यासोबत. ताई, काय सांगाल, आजच्या घडीला मुलं नाचण्याकडे जास्त वळतात आणि शिक्षणाकडे कमी वळतात हा पाहायला दिसत आहे आणि सोशल मीडियावर सुद्धा आपण पाहत असता, कसं पाहता याकडे?
मी योगिता यशवंतराव पुंडे, सभापती, पंचायत समिती आमगाव. आज ठाणा इथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तान्हापोळाचा. तान्हापोळा म्हणजे आपण लहान मुलांचा उत्सव वाढवण्यासाठी आपण हा तान्हापोळाचा कार्यक्रम घेत असतो. परंतु आपण कसं आहे की नाचण्या गाण्याकडे आपण वळत आहात, परंतु आपली भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान देश असल्यामुळे, आपण शेतकऱ्यांचे मुलं असल्यामुळे आपल्याला ह्या सणाचा महत्त्व कळणे आवश्यक आहे. म्हणून आपण नाचण्याकडे न लक्ष देता आपण ह्या संस्कृतीकडे आपला लक्ष असणे गरजेचे आहे.
निश्चितच बघत आहात आपण, महाराष्ट्रामध्ये अनेक पद्धतीचे सण साजरे करण्यात येत आहे. मात्र शेतकऱ्यांचा मोठा सण म्हणजे पोळा आणि मारबत आणि त्याचबरोबर तान्हापोळा हे तीन सण एकत्रित साजरे करण्यात येत आहे आणि त्यावर सर्व जे अ, जनता आहे ते मोठ्या प्रमाणात आपले खुशी जाहीर करताना दिसायला मिळत आहे. सरोज कावळे, न्यूज प्रभात मीडिया, गोंदिया.
अ, आम्ही एकता उत्सव मंडळ ठाणातर्फे दरवर्षी तान्हापोळा साजरा करतो. त्यामध्ये वेशभूषा आणि पारंपरिक वेशभूषा असते. गेल्या आठ वर्षापासून हा कार्यक्रम नियमितपणे चालू आहे आणि पुढेही चालू राहील. आम्ही सर्व मोहल्ल्यातील आणि आमच्या मंडळा सहकार्याने हा कार्यक्रम दरवर्षी होते आणि तान्हापोळ्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.